तर तुम्ही कालचा व्हिडिओ बघितला असेल बघा ह्यांचा. तर आता मी काही जाणून बुजून त्याच्यामध्ये केस नाही टाकला, ती निघाला अचानक. मी तरी काय करणार ना. तुला वेगळं जेवण बनवता येत नाही का, आणि लय बरंच काहीतरी बोलत होतं. मी काय जास्त बोलले नाही. एकतर बघा वरनं सांगायचं म्हणलं तुम्हाला तर सगळं माहितीच आहे, सांगायची काय एवढी जास्त गरज नाही. तर बघा मी शाळा शिकलेली नाही, शिकलेली तर असती तर ह्यांचं काय ॲडव्हर्टाईजच काय सगळं मी बोलले असते डायलॉग. का तर बघा ती काय सोपंच काय तर काय होतं काय माहीत, माझ्या बी लक्षात येईना. हां, शूटिंग करायच्या वेळेस त्यांना असं वाटलं की सोपं आहे, पण ती मला माझी जीभ अशी जड जायची, मला असं बोलाय येत नव्हतं. तर बोलायचे मला ही ती सारखं सारखं डोक्यात तीच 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 तीच, तर एकदम ही झालं नेमकं मी काय बोलू, माझ्या तोंडून वेगळंच काहीतरी यायचं. ती पण तुम्ही ब्लॉग बघितला असेल, काय होतंय काय माहिती मला हीच कळना नेमकं, मला बोलायला काय येईना. आता तर बघा शिकलेले असते म्हणजे लयही झाले असतं, वाचायला असतं, लिहायला आलं असतं, म्हणजे कोणाच्या बोलाय आणि ह्यांची बोलणी खावावी लागली नसती मला असली. आणि केस निघाला जेवणात म्हणून राग राग तांब्याच काय असा ही हिसक्याने ही केला, असला राग असतो कसलं. मला काल इथं मारलं बघा, मला काल ही दुखायला लागले माझं, सपकिनी सपका लावला एक गालात दिला ठेवून. तर काय नाही म्हणलं चला मला माझ्या आईपाशी सोडा नेऊन. तिथनं मी आले आपली ऑफिसमध्ये बसलेली, उठ रडू नको. मग मी जाऊन गादीवर बसले आपली. तिथनं पण उचलली खुर्ची धाक धाक दिसणं ही केली. काय असलं असतं का? आणि मीठच जास्त झालं. होत असते चुका, प्रेमाने सांगायचं, समजून सांगायचं. पूजा मीठ जास्त झाले दुसरं बनवून दे. एक तर बघा ती घरात सारखं जेवत नाहीत. आणि माझं एक ही गोष्ट चुकती, मी रोज ब्लॉग टाकायला पाहिजेत, म्हणजे तुम्हाला पण सगळ्यांना कळेल पूजा काय करते काय नाही ती. मी ब्लॉगच बनवत नाही मग तुम्हाला पण कळत नाही पूजा नेमकं काय करते काय नाही ती. तर यांनी एकदा गेलं म्हणजे घरीच येत नाहीत लवकर. आणि जेवायला तर सारखं बाहेरच हॉटेललाच असतात, बाहेर सारखं जेवण ही ती त्यांचं सारखं बाहेरच चालू असतं. बाहेरचं काय म्हणतात त्याला, चव लागली, सारखं बाहेरचंच लागतं गिळायला त्यांना, घरचं गोड लागत नाही. मग बनवलं की ती नावं ठेवणार लय, तुला वेगळंच येत नाही का, आणि बटाटा शिव्या आणि वांग्या शिव्या आणि भेंडी गवार. आता जी माळव आहे तीच करणार मी, मला दुसरं काय बनवताच येत नाही. याच्या पलीकडे मी काही बनवलं बी नाही. आणि एखादी वस्तू बनवायला तर गेली तर ती माझ्याकडनं ही होती. आणि मोबाईल तुला कशाला घेऊन दिलाय, आता मोबाईलवर मी बघते मालिका ही ती, त्यात का आता माझी काम माहिती झाले की आपली निवांत बघत बसती. ब्लॉगचं काय एकदम मनाला आलं तर बनवती, नाहीतर ब्लॉग बी बनवत नाही. पण आता मी बघा हिथनं पुढं सगळं अपडेट तुम्हाला देणार, काय होतंय काय नाही ते सगळं सांगणार मी. ह्यांचं असू माझं असू किंवा घरातल्यांचं कोणाचं का असा ना काय पण ते आता मी दाखवणार तुम्हाला. ते माझं चुकत होतं, मी ब्लॉग नव्हती बनवत ती, पण आता मी रोज ब्लॉग टाकणार. मी नेमकी घरात काय करते काय नाही करत ती सगळं दाखवणार. आता मी शिकली बघा सगळं, असं काय म्हणतात ते अवलंबून राहू नये काय तर असं म्हणतात, म्हणजे कोणाच्या तरी भरोशावर असं बसू नये. ही आपल्याला असं असं करून देईन, नंतर ह्याच्याच मागं लागून मला करायचंय, हा ही करूनच दे, मागच लागायचं. त्याच्यामुळे मी स्वतः माझं माझं मी शिकली, येते माझे मला थोडंफार ही करायला, तर मी ही करन. तर लय बघा आता पण कुठं जर गेलेत, कुठे गेले काय माहिती, न खाता पिता तसंच गेलं. नाही मी बी बोलत त्यांना, एकदम बिनकामाचा ही का काढायचा ना राग कोणावरचा बी कोणावर असं वाटतं मला. त्याच्यामुळं आणि मला येत नाही त्याच्यात माझी काही चूक ना, माझं पण घरचं ती चांगलं असतं तर कशाला इतकं हे करावं लागलं असतं. आणि तीनदा तीनदा मला पण म्हणते जा माहेरी जा माहेरी. मी पण म्हणलं मग चला मला सोडवा नेऊन, सोडवा म्हणलं मला पण जायचं, जाते मग. काय आता ह्यांचं करायचं. एकतर रोजच भांडण भांडण भांडण, त्याच्यातल्या त्याच्यात आज दोन दिवस झाले बघा भांडण, नुसते भांडण त्या शूटिंगमुळं काय खरं नाही. एकतर डोकं इतकं तापले ना, आणि इथं काय झाले काय माहिती, असा टिंगुळ आल्यासारखं दिसतंय. कृष्णाला लावला शाळेत आवरून, शाळेत इथे गेला कृष्णा, आता चार वाजता येईन. पिऊ हाय बाहेर खेळती. आणि काल पण आत्या बघा व्हिडिओमध्ये बोलल्या आत्या, त्यांच्या पण मनासारखं झालं असं असं वाटतंय मला आत्यांच्या, का ती सारखंच म्हणतात ना, तू बायको दापात ठेवली नाही तुझ्या, दापात ठेवली असती तर मग आता तिने आगाऊपणा केला नसता. आता मी काय आगाऊपणा केला, हा आपलं बोलले खावा म्हणलं करून हाताने, मग इतकं हे त्याच्यामुळे त्यांना राग आला वाटतं जास्त. मी बी बोलले, आपण का मागं सरायचं ना, बोलणे का ऐकून घ्यायची, आपण पण बोललं पाहिजे काय तर. आणि काल म्हणजे काल सासूबाई माझ्या आत्या बघा लय बोलल्या, असं मला वाटलं नव्हतं आत्या बोलत्यान म्हणून, तरी त्या बोलल्या. तर तुझी बायको तू धाकात ठेवायची, तुझी बायको तू धाकात नसती ठेवली तर ही वेळ आलीच नसती. सारखं म्हणजे बोलतात असं, उठता बसता कुचलायची. मग त्यांच्या मनासारखं झालं असं काल मारलं ती. काल त्या मारायच्या टायमाला मला असं वाटलं माझ्यापाशी येते, ह्यांना म्हणत्यान पांडू राहू दे कशाला ही करतोय, उलटं त्या जास्तच म हीच करायला लागल्या. म्हटलं बोलते ना काहीतरी, नको मारू पांडू, कशाला तिच्या नादी लागतोय, कशाला काय बोलतोय, जा तुझं काम बघ, असं बोलते म्हणलं. पण त्या काहीच बोलल्या नाही, ते उलटं मलाच हे करून बोलत होत्या. झालं त्यांच्या मनाजोगं पण. काही खरं नाही, कसं करावं आणि कसं नाही ते बी कळेना मला, डोक्याला ताप निसता झालाय. आणि बघा सकाळी एक हा एक आजोबा आलं तर बाळूमामाचं होतं, तर मी सकाळी त्यांना पाणी दिलं, चहा दिला. पडले पाया येते पडले त्यांच्या. माझ्याकडं तीस रुपये होतं, मग मी ते दिलं, तीस रुपये दिलं, चहा पाणी तीस रुपये. मग मला म्हणले काय करते बाळा, लेकरं बाळा तुला किती इथं? मी म्हणलं मला एक मुलगा आहे आणि एक मुलगी आहे. मग म्हणली माहेरी का सासरी? मी म्हणलं नवऱ्याच्या घरी मी. ते मला असं जास्त ही कळत नाही ना सासरी आणि माहेरी. माहेर म्हणजे आईचं, सासरी म्हणजे नवऱ्याचं, मग कळायला आता. <clears throat> तर मला म्हणल्या नवऱ्याच्या रोज पाया पडत जा. अशा नवऱ्याने भांडणं इथे केलं कसे पाया पडायचे ह्यांच्या? हां, मी नाही पाया पडत जास्त करून, म्हणजे असे पाया पडल्या होतो काय सारखं. ह्यांनी बी मला म्हणतात पाया पडत नाही, पाया पडत पाया पडून होतोच काय सांगा बरं. पाया पडून असं हाणून मारून जमतंय का? पाया पडायचं आणि परत हे करायचं, मारायचं. काय खरं नाही. आजोबा बोलले बघा, त्यांनाच खवळत होते मला. मला म्हणत होते बायको मला भांडती. बायको नाही भांडत, तुम्हीच मला भांडताय लय. आपली ग बसले आता, आता काय नाही बोलत. बघू काय होईल ते होईल. तुम्हाला मी अपडेट देतच राहते आणि माझे रोज ब्लॉग येणार बघा, मी काय करते काय नाही ते सगळं दाखवणार तुम्हाला. तर मी सकाळी सगळं आवरलं बघा घरातलं आणि लवकर पण उठले, सात वाजता उठले. सगळं झाडून ती घेतलं घराचं, भांडी रात्रीच घासून ठेवली होती, सगळं आवरलं, पाणी तापवलं, आंघोळ केली, चपात्यांचं पीठ मळलं, कृष्णाला लावलं. कृष्ण गेला आता चार वाजता येईन शाळेत नाही ते पण. तर चला भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर बघू काय होतंय काय नाही ते तुम्ही बघत राहा.